इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. आजपासून अटल सेतूवर इलेक्ट्रिक वाहनांकडून टोल आकारला जाणार नाही. पुढील दोन दिवसात मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गावरही टोल माफी लागू होणार आहे. एकोणतीस एप्रिलला जाहीर झालेल्या महाराष्ट्र विद्युत वाहन धोरणानुसार इलेक्ट्रिक चारचाकी आणि बसला शंभर टक्के टोल माफी मिळेल, तर राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांवर पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. सरकारचा उद्देश प्रदूषण कमी करणे आणि इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवणे हा आहे. परिवहन विभागाकडून सांगण्यात आलं की अटल सेतूवर यासाठी खास सॉफ्टवेअर तयार करण्यात आलं असून आजपासून ही सुविधा सुरू झाली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.